Samyak News.
जय भीम. मी विजय निलंगेकर सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी.
आम्ही व्यापाऱ्याच्या विरोधात सुद्धा नाही, आम्ही प्रशासनाच्या विरोधात नाही, पण जिथं कुठं चुकत असेल त्याच्या विरोधात मात्र आम्ही आहोत. काल जे अतिरेक झाला SP साहेब, आंबेडकरी तरुणाच्या विरुद्ध गुन्हे दाखल करण्यासाठी आपण जे कोम्बिंग ऑपरेशन केलं, आंबेडकरी वस्त्याला टार्गेट करण्यात आलं साहेब. आंबेडकरी वसाहतीमध्ये जाऊन घरात घुसून लहान लहान लेकरासहित, लहान मुलीसोबत, महिलेसोबत प्रचंड मारहाण करण्यात आली आहे आपल्या पोलिसांनी. सगळे व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत साहेब. प्रकाश आंबेडकर येणार आहे तिथं, रामदास आठवले येणार आहेत. सगळा महाराष्ट्र पेटवायचा का तुम्हाला? महाराष्ट्र पेटवू नका. आणि सगळ्या महाराष्ट्रातले नेते जर आले तर तुमची काही खैर नाही. मग बांधवांनो, आम्हाला कमजोर समजू नका. आज रामचे अनेक नेते फोन करत आहेत. रात्री प्रकाश आंबेडकर बोलले, रामदासजी बोलले. मी म्हणलं काय नाही साहेब, परभणी आम्हाला शांत करायची आहे, परंतु तुम्ही हे कोम्बिंग ऑपरेशन थांबवा. आमच्या वस्तीत जर कोणी जर SRP घुसले तर त्या SRP ला गनिमत कोणी मारणं झालं. जर आम्ही आदेश दिला तर त्याची काय खैर नाही, परंतु आम्ही गुन्हेगाराचं समर्थन करणार नाही. तुम्ही सांगा भीमनगरचे एवढे आरोपी आहेत, तुम्ही सांगा प्रियदर्शनी नगरचे एवढे आरोपी आहेत, आहे ते आरोपी आम्ही तुमच्या ठाण्यात आणून बसू साहेब. आम्ही त्यांच्या सोबत नाही, आम्ही प्रशासनासोबत आहोत. आणि एक देव माणूस आहे आपल्या जिल्ह्याचा कलेक्टर, ज्या माणसाला एवढं काही झालं, त्या बाया कुठून आल्या आम्हाला माहित नाही. आम्ही निवेदन घेऊन गेलो, साहेबाला बोललो आणि अत्यंत आम्ही त्या मिटिंगमध्ये साहेबांनी आश्वासन दिलं आणि आम्ही गेल्यानंतर त्या कुठून आल्या काय कळत आणि आल्या तर आल्या नाशा प्रसन्न करून गेल्या, म्हणजे आमचं नाव बदनाम झालं. कलेक्टर साहेब असं वाटलं असं आम्ही पाठवलं काय, म्हणजे हे अत्यंत आणि हे असे जे काम करणारे लोक आहेत यांच्या गांडीवर शक्य मारा साहेब. काय आम्ही कोणी बोलणार नाही तुम्हाला. जे आंबेडकरी चळवळीला बदनाम करू इच्छित आहेत, जे आमच्या शहरामध्ये जातीय सलोखा बिघडवण्याचं काम करतात, अशा लोकांना तुम्ही माफ करू नका. परंतु जे तुमच्या सोबत आहे आम्हाला हे शहर शांत ठेवायचं आहे. मागे 89 साली आमचे 44 लेकरं मरण पावले सर आंबेडकर जयंतीमध्ये. त्यावेळेस हिंदू समाजाचे लोक, मुसलमान समाजाचे लोक रक्त देण्यासाठी लाईन लागली होती साहेब. आणि या शहरात मुसलमानांनी, हिंदू समाजाने आणि सगळ्यांनी मिळून हे शहर शांत ठेवलेलं आहे साहेब. तुम्ही उद्या बदली करून जासाल, काळे साहेब निघून जातील, पण आम्हाला या परभणीत राहायचं आहे. आम्हाला या परभणीत जातीय सलोखा टिकवायचा आहे. आणि या परभणीत जो कोणी जातीय सलोखा बिघडेल त्याला आम्ही कधी माफ करणार नाही साहेब. आम्ही सर्वजण समाजासोबत आहोत. आम्हाला हे शहरात जातीय वातावरण बिघडवायचं नाही साहेब. आणि निश्चितपणे कालची घटना अत्यंत दुर्दैवी आहे. आमच्या भीमप्रकाश गायकवाडनी आता सांगितलं, संविधानाचा अमृत महोत्सव आहे आणि अमृत महोत्सव 26 नोव्हेंबर पासून आम्ही साहेब या जिल्ह्यामध्ये घर घर संविधानची मोहीम राबवत आहोत. प्रत्येक घरामध्ये आम्ही संविधान पोहोचवत आहोत, प्रत्येक तालुक्याला आम्ही संविधान पोहोचवत आहोत. आणि या संविधानाचा प्रचार जो जास्त जोरात होत आहे, आम्ही संविधान गौरव रॅली 26 जानेवारीला काढणार आहोत. कलेक्टर साहेब, तुम्हाला हिरवी झेंडी दाखवायची आहे, खासदार साहेब त्या संविधान रॅलीत राहणार आहे. परंतु या ज्या 10 तारखेला घटना घडली, संविधानाचं शिल्पच त्याला कसं काय दिसलं मला कळलं नाही. अरे पागल आहे तर मग स्वतःचा बुक आहे की बाहेर गावच्या? संविधानाचं शिल्पच कसं दिसलं साहेब त्याला? आणि गनिमत साहेब, दिवसा घटना घडली, रात्री जर झाली असते, कोणा केलं, काय केलं, कोणी आरोप केले असते, मुसलमानाने केलं, कोणी काय, म्हणजे जातीय दंगल या ठिकाणी झाली असते साहेब. आणि अत्यंत अत्यंत भगवान बुद्धाचे मी आभार मानतो की दिवसा झाली आणि पोलिसांनी पकडलं नाही, आमच्या लोकांनी पकडून त्याला पोलीसच्या हवाले केलं.
पाहत रहा samyak newslive. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.